बिबट्याचा वावर वाढला, काय खबरदारी घ्याल? दिवसेंदिवस बिबट्याचा मानवी वस्तीमध्ये होणारा मुक्त संचार वाढत चालला असून नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बिबट्याचा मुक्त संचार आढळून येतोय. तर काही ठिकाणी बिबट्यानं हल्ले देखील केलेत. प्रामुख्यानं नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड, दिंडोरी, सिन्नर या तालुक्यांमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. तर नागरिकांनी यासाठी पुढील प्रमाणे काळजी घेणं गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी एकट्यानं बाहेर पडणं टाळा. बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो. पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा. रात्रीच्या वेळी दरवाजे व्यवस्थितरित्या लॉक लावून बंद करा. तसेच अंगणात किंवा घराच्या बाहेर उघड्यावर झोपणं टाळा. रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटं सोडू नका. रात्री एकटे पायी फिरत असताना टॉर्च व काठी जवळ बाळगा. मोठ्यानं म्युझिक लावा. घरापासून थोडे लांब सुरक्षित अंतरावर पीक लावा. घराजवळ रात्रीच्या वेळी मोठे लाईट लावा. घराच्या आसपास झाडं झुडपं असल्यास तो परिसर स्वच्छ ठेवा. घरातल्या कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करा. न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते आणि बिबट्या त्यांच्याकडे आकर्षित होतो. अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा. बिबट्याला त्याच्या मार्गानं जाऊ द्या. त्याला डिवचण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला याबाबत माहिती द्या. रात्रीच्या वेळी टॉर्चचा वापर करा. फिरत असताना हातामध्ये काठी ठेवा. तसेच अंगणात किंवा शेतात झोपू नका. Baswant NH-3 Digital, Nashik.